नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवप्रतिष्ठान सांगोला तालुका अध्यक्ष प्रशांत उर्फ बंडू सूर्यकांत देशमुख उद्या चौदा एक दोन हजार एकोणीस वार सोमवार रोजी जवळा गावामध्ये संभाजी भिडे गुरुजींचे होणारे व्याख्यान रद्द केले याचा जाहीर खुलासा दिला. यावेळी आमच्या प्रतिनिधीसंग बोलताना प्रशांत देशमुख म्हणाले,
मी प्रशांत उर्फ बंडू सूर्यकांत देशमुख, अध्यक्ष शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सांगोला तालुका, असे खुलासा करतो की माझ्या मित्रमंडळींनी व समाज बांधवांनी आमची सविस्तर चर्चा बैठक एकत्र येऊन आम्ही आमच्या गावातील जवळे गावातील दादासाहेब पोलीस पाटील, दीपकजी कांबळे, होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजी जावीर,
बहुजन नेते.
बहुजन नेते बापूसाहेब यांच्यासोबत बसून चर्चा करून आज हा निर्णय घेतलेला आहे की उद्या रोजी दिनांक चौदा जानेवारी रोजी सोमवार मी माननीय संभाजी भिडे गुरुजी यांचे व्याख्यान जवळा गावामध्ये ठेवले होते. पण काही कारणास्तव आमच्याच गावातील मंडळी अथवा समाजामध्ये ह्या गोष्टीपासून तेढ निर्माण होते असं माझ्या निष्कर्षात आलेलं आहे. त्यामुळं मी माझा खुलासा करून देतो की कुठल्याही गोष्टीची आणि कुठल्याही सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, जातीयवाद निर्माण होऊ नये किंवा दंगा ह्या गोष्टीचा चुकीच्या माणसांनी चुकीचा अर्थ धरून गैरफायदा घेऊ नये, यासाठी मी स्वतः प्रशांत देशमुख हे जाहीर करतो की उद्याचे चौदा जानेवारीचे व्याख्यान मी स्वतः रद्द करतोय.
तसेच यावेळी जाहीर खुलासाचे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसंग बोलताना सांगोला पोलीस स्टेशनचे पी आय राजकुमार केंद्रे साहेब म्हणाले,
चौदा जानेवारी रोजी अकरा वाजता संभाजी भिडे गुरुजी जवळ येथे येणार होते, परंतु सर्व बहुजन संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आली. त्यानुसार संयोजक प्रशांत बंडू देशमुख यांनी सर्वांचा विचार करून व कायदा व सुव्यवस्थेचा विचार करून उद्याचा कार्यक्रम रद्द केलेला आहे, असं त्यांच्या जाहीर लेटरवर आम्हाला लेखी देण्यात आलेलं आहे. तरी उद्याचा कार्यक्रम होणार नाही असं बंडू देशमुख यांनी कळवलेलं आहे.
तसेच निवेदन देण्यासाठी दादासाहेब मागाडे, जवळा गावातील पोलीस पाटील दिलीप कांबळे, होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजी जावीर, बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे तसेच सर्व बहुजन बांधव उपस्थित होते. आपल्या मोबाईलवरती ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा bahujan karanti news sangola. मी हमीद बागवान, bahujan karanti news sangola.